नमस्कार, आज आपण मस्त विशेष अशी थाळी बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम ही थाळी जी आहे तीस मिनिटमध्ये होऊन जातं आणि अतिशय खमंग कुरकुरीत असा पदार्थ आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे मी साधारण दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला सर्वप्रथम वरण भात लावून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण इथे भात लावून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे डाळसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. इथे मी तूर डाळ साधारण एक वाटी घेतलेली आहे, तर तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. साधारण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये तेल मीठ सॉरी तेल आणि हळद टाकून घ्यायचे आहेत. भातामध्ये सुद्धा पाणी टाकून घ्यायचं आहे. दोन वाटीला मी साधारण एक ग्लास पाणी टाकलेलं आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं. या पदार्थामध्ये म्हणजेच आपण आज डाळबट्टी करणार आहोत. त्याचप्रमाणे आलू वांग्याची भाजी अतिशय वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने बट्टी जे आहेत खमंग कुरकुरीत होण्यासाठी आता आपण सर्वप्रथम पीठ मळून घेऊया. साधारण इथे मी दोन ते अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, न गाळलेलं. गाळलेलं यामुळे घ्यायचं नाही आहे आपल्याला, कारण न गाळलेल्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात कोंडा असतो, त्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात, तर म्हणून न गाळलेलंच घ्यायचं आहे. साधारण इथे एक चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे. हळद तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, टाकायची असेल टाका, नाही टाकली तरीही चालेल, ऑप्शनल आहेत हळद. त्याचप्रमाणे इथे क्रश करून ओवा टाकलेला आणि थोडं जिरं. कडकडीत इथे गरम तेल टाकलेलं आहे, त्यामुळे बट्ट्या ज्या आहेत अतिशय खुसखुशीत खमंग होणार आहेत. तर गरम तेल आपण टाकून घेतलेलं आहे. मळताना पीठ मळताना एक काळजी घ्यायची की साधारण जास्त पाणी यामध्ये टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. हे आपण पीठ मळून घेऊयात. पीठ मळताना थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने इथे मी बट्ट्या दोन पद्धतीने सांगणार आहेत. खमंग कुरकुरीत होण्यासाठी काही सामोरही टिप्स सांगणार आहेत. त्याच पद्धतीने कमी तेलात या बट्ट्या कशा होणार ही सुद्धा महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहेत. तर आता आपण पीठ मळून घेतलेलं आहे, दहा मिनिट रेस्ट करायला ठेवूयात. आता इथे मी वांगे घेतलेले आहेत. साधारण इथे मी चार ते पाच वांगे घेतलेले होते आणि कट करून घेतलेले होते. तर इथे मी लांब स्लायसेसमध्ये म्हणजे करून घेतलेले आहेत. या पद्धतीने तुम्हाला जो शेप द्यायचा असेल तुम्ही तो शेपने कापू शकता किंवा तुम्हाला जर छोट्या पीसेस करायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. इथे मी लांब लांब स्लायसेस केलेले आहेत. यामध्ये मी एक पोटॅटोसुद्धा टाकलेला आहे.
बरेचदा रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, तर मग हा खमंग आणि कुरकुरीत पदार्थ आहे.
अगदी सर्वांनाच आवडतो आणि करायचा कसा एकदम सोपी आणि साधी पद्धत सांगणार आहे.
त्याच पद्धतीने बट्ट्या लवकर होणार यासाठी काही टिप्स सांगणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे आपण वाटण करून घेऊयात, म्हणजेच मसाला करून घेऊयात. इथे साधारण दोन कांदे मस्त तेलामध्ये गोल्डन ब्राऊन येईपर्यंत भाजून घ्यायचे. थोडं खोबरं खोबरं तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, कमी जास्त केलं तरीही चालेल. इथे मी कलमी टाकलेली दोन ते तीन आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मसाला थंड होऊ द्यायचा, नंतर आपल्याला मिक्सीमधून याचं वाटण करून घेऊयात. तर इथे बघू शकता आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं होतं ते टाकलेलं. त्याच पद्धतीने इथे मी दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या, आलं घेतलेलं आणि एक चम्मच जिरे आणि त्याच पद्धतीने यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि हे वाटण आपल्याला मस्त सॉफ्ट असं वाटण करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये इथे मी साधारण एक चम्मच तेल टाकलेलं. अतिशय वेगळी पद्धत आहे. ह्या पद्धतीने जर एकदा भाजी कराल तर परत देखील याच पद्धतीने तुम्ही आलू वांग्याची भाजी कराल. तेल टाकलेलं, यामध्ये आपल्याला आलू वांगे जे आहेत ते साधारण चार ते पाच मिनिट परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये टाकायचे आहेत मीठ अर्धा चम्मच, थोडी हळद. मिठामुळे याला पाणी सुटणार, हे शिजायला लवकर मदत होईल. साधारण पाच मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहेत आपल्याला. तर पाच मिनिट झाल्यानंतर आपल्याला हे जे आलू वांगे आहेत एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर ही पद्धत कुणीही सांगितली नसेल तर या पद्धतीने जर एकदा भाजी केली तर परतही तुम्ही याच पद्धतीने कराल. तर साधारण इथे तीन ते चार चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये तेजपत्ता आणि जे वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर साधारण आपल्याला हा मसाला तेलामध्ये साधारण चार ते पाच मिनिट परतून घ्यायचा आहे. तर ही थाळी जी आहे तीस मिनिटमध्ये होऊन जाते आणि जास्त वेळही लागत नाहीत आणि अतिशय खमंग असा कुरकुरीत पदार्थ आपण करणार आहोत. महाराष्ट्रीयन थाळी आहेत. यामध्ये एक चम्मच तिखट, एक चम्मच मीठ, गरम मसाला, त्याच पद्धतीने आपण यामध्ये हळदसुद्धा टाकून घेतलेली आहेत. आणि यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला म्हणजेच अंडा करी मसाला इथे यूज केलेला आहे. ऑप्शनल आहेत, असेल तर टाका, नाही टाकला तरीही चालेल, पण अंडा करी मसाल्याने भाजीला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे हा मसाला मी टाकून घेतलेला आहे. आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि जे आपण आलू वांगे जे होते ते वाफून घेतलेले होते ते टाकायचे आहे त्यामध्ये. तर बघू शकता या पद्धतीने टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण आता शिजायलाही वेळ कमी लागेल, त्यामुळे ही थाळी आपली तीस मिनिटात होऊन जाते. कोथिंबीर टाकून द्यायची आणि यामध्ये वाफेने थोडी वाफ काढून घ्यायची आणि नंतरच यामध्ये पाणी टाकायचं. तर बघू शकता इथे साधारण मी एक ग्लास जवळपास पाणी टाकून घेतलेलं आहे, एक ते दीड ग्लास. तुम्ही पाणी जे आहेत ना कमी जास्त करू शकता. तर गरमागरम अशी आलू वांग्याची भाजी तयार आहे. तर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहेत. आता आपण बट्ट्या करायला घेऊयात. तर आता बट्ट्याचं पीठ देखील बघू शकता मस्त मुरलेलं आहे आणि हे एका पोळपाटवर घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला मस्त म हे मळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने थोडं सॉफ्ट करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे बट्ट्या छान खुसखुशीत होणार, खमंग होणार. त्याच पद्धतीने एक टिप सांगणार आहे जे की खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता या पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे, मस्त सॉफ्ट असा डो झालेला आहे. तर अर्ध पीठ काढून ठेवायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मळून घ्यायचं आणि या पद्धतीने करून घ्यायचं. याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तर याचे आपल्याला तीन ते चार असे काप करून घ्यायचे आहे. बघू शकता या पद्धतीने काप करून घ्यायचे. तर छोटे मोठे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. तर या पद्धतीने पूर्ण लाट्या आपल्याला गोल करून घ्यायच्या आहेत आणि या लाटून घ्यायच्या आहेत. तर लाटताना काय काळजी घ्यायची हे सुद्धा सांगणार आहे.
तर पोळपाटला तेल लावून घ्यायचं म्हणजे चिकटणार नाहीत. इथे आपण पिठाचा अजिबात वापर करणार नाही आहोत.
आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने आपल्याला ही चपातीप्रमाणेच लाटून घ्यायची आहेत. म्हणजे असं समजा की चपातीच आपल्याला लाटून घ्यायची आहेत या पद्धतीने. आणि यामध्ये मी बट्टेच्या दोन पद्धती सांगणार आहे की एक बट्टी अशाही पद्धतीने करता येते आणि एक दुसऱ्याही पद्धतीने करता येते. तर बघू शकता या पद्धतीने आपण पा चपातीच म्हणून लाटून घेतलेली आहे. तर सर्वप्रथम एक चपाती लाटून घेतलेली आहे, आता दुसरी चपाती लाटून घेणार आहे. तर इथे साधारण दोन चपात्या आपण लाटून घेतलेल्या आहेत. तर जी एक चपाती लाटून घेतलेली होती त्याला ब्रशच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे. तेल भरपूर लावायचं आहे, बघू शकता या पद्धतीने, म्हणजे बट्ट्याच्या लेयर्स आहे ना खूप छान येणार. आणि दुसरी चपाती यावर टाकून घ्यायची आहे, म्हणजे याच्या लेयर्स ज्या आहे ना त्या एवढ्या छान येणार की खूप मस्त भरपूर लेयर्स येणार. आणि वरूनसुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आणि मी ज्या पद्धतीने फोल्डिंग करून दाखवत आहे त्याच पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे बट्ट्याला लेयर छान येणार आणि एकदम प्रेस करायचं नाही आहे, फोल्डिंग अशी वरवरच करायची आहे आपल्याला, म्हणजे बट्ट्याला लेयर्स छान येणार. बघू शकता या पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण कणकीचा गोळा करतो पोळ चपातीसाठी, फक्त हा आपल्याला जास्त प्रेस करायचा नाही आहे. म्हणजे काय होणार की लेअर जास्त जर प्रेस केला तर लेयर्स पडणार नाही त्याला. या पद्धतीने गोल करायचा. आणि ही झाली पहिली पद्धत. अजून एक दुसरी पद्धत आहे, तुम्हाला जी पद्धत आवडते ती तुम्ही यूज करू शकता. तर चपाती लाटून घेतली आणि त्या चपातीला तेल लावून घेतलं आणि या पद्धतीने फोल्डिंग करायची. म्हणजे आपल्याला इथे एकच चपातीचा वापर करायचा आहे आणि पहिली पद्धत सांगितली की त्यामध्ये दोन चपातीचा वापर करायचा आहे. बघू शकता ही सुद्धा बट्टी करून दाखवलेली आहेत. आणि बट्टी लवकर होण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहेत, भन्नाट अशी ट्रिक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या पद्धतीने आपण दुसरीसुद्धा बट्टी करून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही पूर्ण बट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. आणि तुम्हीसुद्धा तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, बघू शकता. आणि हे शिजवण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. तर तुम्हाला ही ट्रिक नक्कीच आवडेल. तर इथे आपण बट्ट्या लवकर होण्यासाठी इडली पात्राचा वापर करणार आहोत. तर इडली पात्राला पूर्ण तेल लावून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला हे वाफून घ्यायचे आहेत. तर यामध्ये काय होतं की बराच कमी वेळ लागतो, साधारण दहा मिनिट सात ते आठ मिनिटमध्ये बट्ट्या शिजून जातात वाफेवर आणि तसा टाईम भरपूर लागतो कारण आपण वाफेवर करून घेतो, बट्ट्या यामध्ये करू शकतो. तर झटपट होऊन जाते. बघू शकता सर्वप्रथम मी पाणी उकळायला ठेवलं होतं इडली पात्रामध्ये आणि नंतर या बट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर ही पद्धत वापरली तर नक्कीच ही थाळी जी आहे तीस मिनिटमध्ये व्हायला वेळ लागणार नाहीत, लवकरच होणार. म्हणजे बघू शकता की आपण सर्वप्रथम वरण भात लावून घेतलेला, नंतर भाजीसुद्धा करून घेतलेली आणि नंतर बट्ट्या करून घेतलेल्या आहेत. फक्त बट्ट्या फ्राय करायच्या वेळेस काय काळजी घ्यायची हे सुद्धा सांगणार आहेत, तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. त्याच पद्धतीने बघू शकता की बट्ट्या मस्त निघालेल्या आहेत, थोड्याही चिकटल्या नाही आहे कारण आपण याला तेल लावून घेतलेलं होतं, त्यामुळे अजिबात इडली पात्राला बट्ट्या चिकटलेल्या नाही आहेत. तर अशा झटपट बट्ट्या आपल्याला सात ते आठ मिनिट लागलेल्या आहेत बट्ट्या व्हायला. तर आपण दोन पद्धतीने करून दाखवलेलं दाखव तर मी तुम्हाला दोन पद्धतीने बट्ट्या करून दाखवलेल्या होत्या. तर आता बघूया की लेयर्स कोणत्या बट्टीला जास्तीत जास्त आलेले आहेत. तर ही झाली आपण जी दोन चपातीची लाटून घेतलेली होती त्या बट्ट्या ह्या झाल्या आणि अतिशय मोठ्या झालेल्या आहेत आणि बघू शकता की लेयर्ससुद्धा छान पडलेले आहेत. बघू शकता भरपूर लेयर्स पडलेले आहेत. आणि ही झाली एकाच चपातीची batti, तर यालासुद्धा लेयर्स छान आलेले आहेत, पण जी आपण पहिली केलेली आहे त्याला भरपूर लेयर्स आलेले आहेत, यालासुद्धा आलेले आहेत. तर तुम्हाला जी पद्धत आवडत असेल, दोन्ही पद्धती अतिशय सोप्या आहेत, तर तुम्हाला जी पद्धत लागत असेल तुम्ही त्या पद्धतीने बट्ट्या करू शकता. तर बट्ट्या फ्राय करताना कोणती काळजी घ्यायची तर चला बघूया. तर तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि साधारण इथे एक काळजी घ्यायची आहे, तेल अतिशय गरम नाही होऊ द्यायचं आहे, गॅसचा फ्लेम जो आहे मीडियम ठेवायचा, म्हणजे तेल कमी लागणार. आणि बट्ट्या फ्राय करताना लगेच त्याला परतू नका, थोडा वेळ छान गोल्डन ब्राऊन येऊ द्या आणि नंतर त्याला परता. म्हणजे काय होतं, लगेच परतून घेतो त्यामुळे बट्ट्या ज्या आहेत चिकटल्या राहतात, त्यामुळे तुटूसुद्धा शकतात, म्हणून गोल्डन ब्राऊन येऊ द्यायच्या आणि नंतरच या परतून घ्यायच्या. त्यासुद्धा फ्राय झालेल्या आहेत, वरण भात शिजलेला आहे, बघू शकता. वरण वरण वाटीमध्ये या मध्ये लावून घेतलेलं आहे, कारण वेळेवर डब्बा दिसत नव्हता म्हणून मी वाटीमध्ये लावून घेतलेला आहे. तर वरण छान रईच्या साहाय्याने घोटून घ्यायचं आहे, यामध्ये मीठ टाकायचं, गरजेनुसार पाणी टाकायचं आणि गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता वरण इथे छान फेटाळून घेतलेलं आहे, रईच्या साहाय्याने मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण मस्त आपली थाळी जी आहे ते सर्व करून घेऊया. तर इथे साधारण मीठ घेतलेलं आहे थाळीमध्ये, मस्तपैकी कांदा जो की महाराष्ट्रीयन थाळीची शान म्हणजेच कांदा आणि लिंबूसुद्धा घेतलेला आहे.
तसं तर मी लिंबाच्या चारच पोळी करते. मस्तपैकी घट्ट असं वरण केलेलं आहे, तर कढीसुद्धा केलेली आहे. मस्त अशी झणझणीत वांग्याची भाजीसुद्धा करून घेतलेली आहे. आपण वाटीला तेल लावून घेतलेलं होतं आणि नंतर भातसुद्धा टाकून घेतलेला आहे. झणझणीत अशी वांग्याची भाजी करून घेतलेली होती की जी अतिशय वेगळ्या पद्धतीने करून दाखवली होती ती, आणि भरपूर लेयर्स पडणाऱ्या बट्ट्या कशा बनवायच्या हे सुद्धा या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलं आहे. तर अतिशय डिटेल रेसिपी सांगितलेली आहे, दोन पद्धती सांगितलेल्या आहेत बट्टी करण्याच्या. त्याच पद्धतीने वांग्याची भाजी कोणीही सांगितली नसेल या पद्धतीने सांगितलेली आहे आणि मस्त अशी झणझणीत अशी रेसिपी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली आजची रेसिपी. Thank you.